नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 14 February 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर आपण महाराष्ट्रातील हवामान बघायला गेले तर आज आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव, निफाड, इगतपुरी या भागामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे आपल्याला. रात्री व पहाटे थंडीचे प्रमाण हे वाढत आहे व दिवसा थोड्याफार प्रमाणात गरमी राहणार आहे मित्रांनो. त्यात जर आपण बघायला गेलो तर नाशिकमधील निफाडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असे थंडी पडलेली दिसत आहे. इगतपुरीमध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर आपण तसंच बघायला गेलो तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. पहाटे ही थंडी पडलेली आपल्याला दिसत आहे. सोबतच दिवसभर तापमानामध्ये वाढ होऊन गरमीचे प्रमाण हे वाढलेले आहे. उष्णतेचे प्रमाण हे मित्रांनो या भागामध्ये वाढलेले आहे. पुणे जिल्हा सोबतच सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिवसभर गरमीचे प्रमाण व पहाटे थंडीचे प्रमाण असे मिक्स स्वरूपाचे हवामान बघायला भेटेल. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये थंडी आणि गरमी असे दोन्ही प्रमाण राहणार आहे मित्रांनो. सोबतच आपण जर बघायला गेलो तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा गरमीचे प्रमाण हे वाढणार आहे मित्रांनो. चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण राहील मित्रांनो. बाकी जर आपण उर्वरित महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर आपल्याला समजेल की उर्वरित महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली आहे. गरमीचे प्रमाण हे वाढत आहे. आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की उर्वरित महाराष्ट्रामध्ये गरमीचे प्रमाण हे वाढलेलं आहे मित्रांनो. आपल्याला स्क्रीनवरती ते दिसत आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.